कोणतंही शुभ कार्य सुरू करण्यासाठी शुभ मुहूर्त आणि नक्षत्र पाहण्याची साधारणतः आपल्याकडे पद्धत आहे. जावळ असो, गृहप्रवेश असो, एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा वाहन घ्यायचं असेल, सोनं आणि संपत्तीची खरेदी करायची असेल किंवा कोणतंही विशेष काम आपल्याला जर सुरू करायचं असेल तर ते पुष्य नक्षत्रावर करणं शुभ मानलं जातं. पुष्य नक्षत्र हे साधारणपणे दर महिन्यात येत असतं. ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग असतो. नवीन वस्तू, वाहन, सोने खरेदी करणं या दिवशी लाभदायक मानलं जातं असं शास्त्रामध्ये सुद्धा स्पष्ट सांगण्यात आलं आहे. त्यामुळे दरवर्षी 2 ते 4 वेळेस हा योग येत असतो आणि त्यामुळे याला विशेष आणि मोठं असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भारतीयांसाठी सोनं हा फक्त दागिना नाही तर संपत्तीचं मोजमाप करण्याचं सुद्धा एक एकक मानलं जातं. त्यामुळे कोणत्याही शुभ मुहूर्ताला सोनं खरेदी करण्यासाठी सराफाच्या दुकानात नेहमीच गर्दी असते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांमध्ये विशेष महत्त्व आहे. पुष्य याचा अर्थ पोषण, ऊर्जा आणि शक्ती प्रदान करणारा असा होतो. हे सर्व नक्षत्रांमध्ये अधिक चांगलं मानलं जातं. ऋग्वेदामध्ये सुद्धा पुष्य नक्षत्राचं वर्णन मंगलदायी असं केलेलं आहे. आणि ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग हा सोनं खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. तुम्हाला प्रश्न पडला असेल की गुरुपुष्यामृत योगावर सोनं किंवा संपत्ती का खरेदी करावी, तर असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावर जेव्हा तुम्ही एखादी वस्तू घेता तेव्हा त्या वस्तूमध्ये अक्षय अशी वाढ होत राहते आणि त्या वस्तूमध्ये ती वस्तू कधीही सराफाकडे घाण ठेवण्याची वेळ आपल्याला येत नाही. त्यामुळे सोनं जर तुम्ही घेतलं तर ते अतिशय महत्त्वाचं ठरतं. जेव्हा पुष्य नक्षत्र सगळ्या नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं आणि त्यामुळे या नक्षत्रात कोणतंही काम जेव्हा तुम्ही करता तेव्हा ते अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी देवी लक्ष्मीची कृपा होण्यासाठी सुद्धा आपल्याला काही उपाय करायचे आहेत. ते कोणते उपाय आहेत तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवाय कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपुष्यामृत योगावर प्रत्येक स्त्रीने लवकर उठायचं आहे. सकाळी स्नान वगैरे उरकून घरातील देवांची विधिवत अशी पूजा करून घ्यायची आहे. यानंतर सर्वप्रथम आपल्या दाराची स्वच्छता करायची आहे. रात्रभर असलेली निगेटिव्ह एनर्जी त्यामुळे मग घरातून निघून जाते. यानंतर तुम्हाला एक साधी आणि सोपी अशी पूजा मांडणी करायची आहे. गुरुपुष्यामृत योगावर विशेषतः लक्ष्मी देवीची किंवा विष्णू आणि लक्ष्मी या दोघांचीही पूजा केली जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही एखादी चांदीची लक्ष्मीची मूर्ती खरेदी केली तर ती सुद्धा तुम्हाला अतिशय लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे ही मूर्ती जर तुम्ही घरी आणू इच्छित असाल तर यासारखा शुभ मुहूर्त दुसरा नाही.
घरी आणलेल्या मूर्तीला तुम्हाला शुद्ध गंगाजलाने स्नान घालून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला दुधाचा किंवा दह्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक या देवीवर करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्हाला ओम श्रीम नमः हा जो सिद्ध मंत्र आहे महालक्ष्मीचा तो म्हणायचा आहे किंवा ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा गंगाजलाने स्नान घालून ही मूर्ती तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. यानंतर या दिवशी तुम्ही दुसरी गोष्ट खरेदी करू शकता, ती म्हणजे लक्ष्मीच्या अतिशय आवडत्या अशा पिवळ्या कवड्या. आणि या दिवशी तुम्हाला कलशाची सुद्धा स्थापना करायची आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राचा 108 वेळा जप सुद्धा करायचा आहे. हा कलश मांडणं खूप महत्त्वाचं आहे. हा कलश तुमच्या कुलदेवतेचा सुद्धा असू शकतो. त्यामुळे हा कलश जेव्हा तुम्ही मांडणी करता त्यावेळी कुलदेवतेचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. पिवळ्या कवड्या ह्या लक्ष्मीकारक आहेत आणि त्यामुळे ह्या कवड्या जेव्हा आपण पूजेमध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरात लक्ष्मीचं वास्तव्य कायमस्वरूपी असतं. पिवळ्या कवड्या ह्या तुम्हाला तुळजाभवानीच्या आईच्या इथे सुद्धा दिसतील, शिवाय कोल्हापूरच्या महालक्ष्मीकडे सुद्धा आढळून येतील. यानंतर तुम्ही गजमूर्ती सुद्धा घेऊ शकता. यानंतर गुरुपुष्यामृताच्या योगावर तुम्ही गजलक्ष्मीची खरेदी सुद्धा करू शकता. ही गजलक्ष्मी छोटी असो किंवा मोठी, तुम्हाला ज्या पद्धतीने घ्यायची असेल तशी तुम्ही या शुभ मुहूर्तावर नक्की घ्या, ती सुद्धा तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. गजमूर्ती जेव्हा आपल्या घरामध्ये असते आणि तिची विधिवत पूजा जेव्हा होते त्यावेळी आपल्या घरातील संपत्ती अक्षय स्वरूपात आणि अखंड पद्धतीने आपल्या घरामध्ये राहत असते. यानंतर तुम्ही श्रीयंत्र, मेरू श्रीयंत्र सुद्धा खरेदी करू शकता. सध्या माझ्याकडे असं आहे आणि कधीही असं जे पत्र्याचं जे श्रीयंत्र असतं ते उभ्या पद्धतीने ठेवायचं नाही, तर ते नेहमी जमिनीला समांतर असं तुम्हाला ठेवायचं आहे. मेरू श्रीयंत्र जर तुम्ही या दिवशी खरेदी करू शकलात तर नक्की करा, त्याचे सुद्धा अतिशय उपयुक्त असे लाभ होतील. यानंतर कमळगट्ट्याची माळ सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. कमळ हे महालक्ष्मीला अतिशय अतिशय प्रिय आहे, शिवाय कमळ तिला खूप आवडतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा कमळगट्ट्याची माळ खरेदी करता आणि कमळगट्ट्याची माळ पूजेमध्ये ठेवता तेव्हा कमळगट्ट्याच्या माळेमुळे तुम्ही 108 कमळाची फुलं देवीवर अर्पण केल्याचं सौभाग्य तुम्हाला प्राप्त होतं. त्यामुळे देवीच्या पूजेमध्ये तुम्ही या गोष्टी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि या गोष्टी नक्की ठेवा आणि याचा काय तुम्हाला परिचय येतो ते सुद्धा मला सांगा. पिवळ्या कवड्या, गजहत्ती किंवा मेरुशी यंत्र, कमळगट्ट्याची माळ, लक्ष्मीची मूर्ती या गोष्टी जेव्हा तुम्ही या शुभमुहूर्तावर खरेदी करता तेव्हा त्या तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरतात आणि असं केल्यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मी वास करते. तसेच सकाळी आणि तिन्ही सांजेला तुम्हाला देवी लक्ष्मीसमोर तुपाचा सुद्धा दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्ही दक्षिणावर्ती शंखाची सुद्धा खरेदी करू शकता. दक्षिणावर्ती शंख हा लक्ष्मीचा सहोदर मानला जातो, म्हणजेच भाऊ मानला जातो आणि तो विष्णू लक्ष्मीकारक आहे. त्यामुळे तुम्ही त्याची स्थापना जर केलीत तर तुमच्या घरात लक्ष्मी आणि याचबरोबर विष्णूचा सुद्धा वास राहतो. त्यामुळे तुम्ही जर हे खरेदी केलं तर त्याचा लाभच लाभ तुम्हाला मिळणार आहे. या दिवशी जर तुम्हाला कुठे जास्त काळ पैसे गुंतवायचे असतील तर तुम्ही या दिवशी नक्की ते गुंतवू शकता. भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्याचं चांगलं फळ प्राप्त होतं. खरं तर सोनं खरेदी करणं या दिवशी अतिशय उत्तम मानलं जातं, हिरे खरेदी करणं उत्तम मानलं जातं. परंतु जर तुमची आर्थिक परिस्थिती नसेल तर तुम्ही या लक्ष्मीकारक अशा साध्या सोप्या गोष्टी जरी घेतल्यात तरी त्या तुमच्यासाठी अतिशय फलदायी, लाभकारक मानल्या जातील. एवढंच नाही तर या नक्षत्रात शिल्पकलेचा आणि चित्रकलेचा अभ्यास सुरू करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. घर बांधू शकता, नवीन काम एखादं सुरू करू शकता, नवीन व्यवसाय सुरू करू शकता आणि गुंतवणूक करू शकता, हे मी मगाशीच सांगितलं. त्यामुळे तुम्ही या दिवशी श्री महालक्ष्मीची तर पूजा करायचीच आहे, याबरोबर कुलदेवतेची सुद्धा मनोभावे पूजा करायची आहे. पुष्य नक्षत्र हा आपल्याला शक्ती देणारा आहे, ऊर्जा देणारा आहे आणि म्हणून पुष्याचं आधीचं नाव हे तिष्य होतं. याचा अर्थ असा की सुंदर, शुभ, सुख संपदा देणारा आणि त्यामुळे पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. ऋग्वेदामध्ये सुद्धा त्याला मंगलदायी आणि मांगलिक तारा असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे या गुरुपुष्यामृत योगाचं फार महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही हाती घेतलेल्या कामामध्ये तुम्हाला 100% यश मिळतं. त्यामुळे आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करून आपल्याला आपलं शुभफळ मिळावं यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना आणि जप करण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम मानलं जातं. या दिवशी तुम्ही जो कोणता जप कराल, मग तो तुम्ही महालक्ष्मीचा करू शकता किंवा विष्णूच्या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. आणि हा जप जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्याचं 100 पटीनं फळ तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे ही सुवर्ण संधी अजिबात गमवू नका. तुम्हाला जर शक्य असेल तर यातली एखादी गोष्ट का होईना पण घरी नक्की घेऊन या आणि त्याचा लाभ मिळवा. तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.